सुरभी हॉल, लॉन आणि रिसॉर्ट. लग्न समारंभ, वाढदिवस, साखरपुडा तसेच इतर शुभकार्यांसाठी मंगल कार्यालय उपलब्ध. ठिकाण मुक्काम पोसरी, कर्जत मुरबाड रोड, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग सुरू. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7030482222, 9689789797. महिलांच्या सुरक्षिततेसाठी भारतीय संविधानात अनेक कडक कायदे असून त्याची अंमलबजावणी प्रशासनाकडून चोख बजावली जात असल्याने आपल्या देशात महिला सुरक्षित असल्याचे बोलले जाते. आणि दुसरीकडे संपूर्ण जगभरात 8 मार्च हा महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा होत असताना त्याच दिवशी कर्जत तालुक्यातील खांडस येथील महिलेच्या बाबतीत अशोभनीय घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. एका नराधमाने लैंगिक अत्याचाराचे कृत्य केल्यामुळे नेरळ पोलीस ठाण्यात कलम 354 अंतर्गत अ ब नुसार गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. याबाबत नेरळ पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणी ही अवघ्या 18 वर्षांची असून तिच्या समोर राहणारा आरोपी रेनाथ शिवाजी भोईर याने पीडित तरुणी स्वतःच्या घरात बोलावून घराचा दरवाजा बंद करून तिच्यासोबत लग्न करण्याचे सांगितले. एवढ्यावरच न थांबता त्याने तिच्यासोबत अशोभनीय वर्तन करतात तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. या अनपेक्षित प्रकाराने भांबावून गेल्यामुळे पीडितेने पोलीस ठाण्यात तक्रार केली. तिच्या सांगण्यावरून नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर झाला आहे. भारतीय दंडविधाननुसार कलम 354 अ ब अंतर्गत आरोपी रेनाथ शिवाजी भोईर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी सोमनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली रेखा रामचंद्र साळुंखे ह्या आपल्या टीम समवेत करत आहेत.
दिनांक 13/3/2000 रोजी यातील फिर्यादी ही पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की मी दिनांक 8/3/2019 रोजी घरामध्ये एकटीच असताना आरोपित नामे रेवनाथ भोईर हा यांनी मला आवाज देऊन सांगितले की मी तुझ्याशी लग्न करणार आहे, तू घरी ये माझ्या, मी पण एकटाच आहे. असे बोलल्यानंतर ती त्याच्या घरी गेली. त्यावेळी त्यांनी त्याच्या घराचा दरवाजा लावला. दरवाजा लावल्यानंतर त्यांनी त्या मुलीला तिचे हात धरून त्याच्या अंगावर खेचून घेतलं आणि तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केलं. म्हणून तिने त्या कृत्य करीत असताना तिने प्रतिकार करून सुटका करून सदर आरोपीबाबत दिनांक 13/3/2019 रोजी दुपारी येऊन सदर आरोपी याच्या विरुद्ध भादवी स कलम 354 अ ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपित यास लागलीस अर्धा तास ते एक तासात बेड्या ठोकून माननीय न्यायालयात हजर करून सदर आरोपित यांची दिनांक 27/3/2019 पर्यंत मॅजिस्ट्रेट कस्टडी दिल्याने तो सध्या तळोजा जेलमध्ये आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.